नमस्कार मंडळी, काँग्रेसचे आमदार नेते नाना पटोले हे आज अचानक स्पॉट नाना का झाले? हा प्रश्न आता प्रत्येकाला पडलेला आहे. नाना पटोले यांनी आज विधानसभेमध्ये जे काय केलं ते खरंच त्यांना शोभनीय होतं का? तसं बघायला गेलं तर नाना पटोले यांचं आजचं जे वर्तन होतं हे वर्तन एखादा हिंदी चित्रपटाच्या विलनला शोभणारं होतं आणि त्यामुळे मला स्पॉट नानाची आठवण झाली. रामारेड्डी हे दाक्षिणात्य अभिनेते, त्यांनी पहिला हिंदी चित्रपट केला प्रतिबंध. या चित्रपटामध्ये त्यांनी विलनची भूमिका साकारली आणि त्या कॅरेक्टरचं नाव स्पॉट नाना होतं. ही भूमिका त्यांची इतकी गाजली की त्यानंतर रेड्डी यांना सर्वजण स्पॉट नाना या नावाने ओळखायला लागले. आज नाना पटोले यांनी जे काही केलं म्हणजेच नाना पटोले यांना अचानक शेतकऱ्यांचा कळवळा आला आणि लोणीकर जे भाजपचे आहेत त्यांनी जे काही वक्तव्य मागे केली होती त्यावरून मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप नाही, म्हणजे देशाच्या पंतप्रधानाचा बाप काढला. इतकंच नाही मित्रांनो, तर थेट अध्यक्षांच्या आसनापर्यंत जाऊन राजदंडालाही हात घातला. हे एकंदरीत आजचं नाना पटोले यांचं वर्तन हे स्पॉट नाना या भूमिकेला देखील लाजवणारं असं होतं आणि त्यामुळे हा प्रश्न प्रत्येकाला पडला की कधीही आपली शांतता किंवा फारसा आवाज न करणं, फार मोठ्याने देखील न बोलणं, अशा कॅरेक्टरचे नाना पटोले आज इतक्या टोकापर्यंत का गेले? खरं म्हणजे मुद्दा फार छोटा होता, फार मोठा नाही. बोलण्याच्या ओघात बबनराव लोणीकर बोलून गेले होते आणि त्याचं स्पष्टीकरणही त्यांनी नंतर दिलं होतं. याबद्दल नाना पटोले यांना आक्षेप असता तर त्यांनी तो प्रश्न मांडायला पाहिजे होता, चर्चा मागवली पाहिजे होती. पण एकटे नाना पटोलेच हौदात उतरले आणि थेट अध्यक्षांच्या किंवा आसनापर्यंत गेले आणि त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना समज दिली की तुमचं हे वर्तन योग्य नाही, तुम्ही स्वतः विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहात, पण तरीही तुम्ही हे करताय याची दखल तुम्हीच घ्या, नाहीतर निलंबन करावं लागेल. आणि अखेर नाना पटोलेंचं एक दिवसासाठी निलंबन करण्यात आलं, सभागृहातून निलंबन करण्यात आलं. आता प्रश्न असा उरतो की आज नाना पटोले यांना इतका राग कसा आला आणि का आला? तर एकंदरीत महाराष्ट्राची काँग्रेसची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर आज काँग्रेस महाराष्ट्रात सुस्थितीत नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर काँग्रेस देखील आपल्या अस्तित्वासाठी झगडते. त्यातच नाना पटोले हे महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष होते, आज त्यांना त्या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला अध्यक्ष पदावरून असं हटवलं जातं त्यावेळेस काँग्रेसमध्ये असं मानण्याची प्रथा आहे की ती व्यक्ती काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्या मनातून उतरलेली आहे आणि काँग्रेसमध्ये एकदा का पक्षश्रेष्ठींच्या मनातून एखादी व्यक्ती उतरली की पुन्हा ती व्यक्ती काँग्रेसमध्ये पुढे जाऊ शकत नाही. आणि आज नानांची परिस्थिती तीच झालेली आहे. एका बाजूला काँग्रेस अस्तित्वासाठी झगडत असताना दुसऱ्या बाजूला नाना देखील अस्तित्वासाठी झगडतायत आणि ते अस्तित्व दाखवणं ही कुठेतरी नाना पटोले यांची अगतिकता होती का? कारण या मुद्द्यावर जर काँग्रेसने ठरवलं असतं तर ते अगदी नियोजन पद्धतीने हे सगळं करू शकले असते, त्याच्यावर आवाज उठवू शकले असते. पण आज सभागृहात नाना पटोले एकांगी शिलेदारासारखे भांडत होते. त्यानंतर विजय वडेट्टीवार त्यांच्या मदतीला आले की बाबा एकटेच हौदात उतरतायत, एकटेच अध्यक्षांच्या आसनापर्यंत जात आहेत. इथे हे स्पष्ट होतं की नानांना काहीतरी बोचतंय आणि नाना आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी धडपडतायत. नाना हे सगळं करत असताना बाकीचे काँग्रेसवाले मात्र आपल्या आसनांवर होते, ते हौदात उतरलेले नव्हते, हेही इथे लक्षात ठेवलं पाहिजे. नाना भांडत होते, नाना पुढे जात होते आणि नानांनी सगळं आपल्या अंगावर घेतलं होतं.
याचा अर्थ काय होतो मित्रांनो? याचा अर्थ एकच आहे की मी काँग्रेसच्या अस्तित्वासाठी धडपडतोय, मी काँग्रेसला शेतकऱ्यांच्या मनात पुन्हा वसवण्यासाठी धडपडतोय, हे नानांना दाखवून द्यायचं होतं का? तर निश्चितच त्याच दृष्टीने नाना पटोले यांचे हे सगळे प्रयत्न होते आणि त्या प्रयत्नातून नाना वाहत गेले. त्यांना कळत होतं की आपण जे काही करतोय ते अति आहे, पण जर काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या मनात यायचं असेल किंवा मनात भरायचं असेल तर हे सगळं करणं आवश्यक आहे याची खात्री नानांना होती. आणि त्यामुळे नाना अगदी बिंदासपर्यंत, म्हणजे बिंदासपर्यंत आतमध्ये गेले, आसनापर्यंत गेले, राजदंडाला हात घातला आणि शेवटी तेच झालं, नानांचं निलंबन झालं. आणि त्यावेळेस नाना निलंबनासाठी झगडत होते का असाही प्रश्न निर्माण झाला आणि तो प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. ज्या वेळेस नाना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते त्यावेळेस ते नेहमी बातम्यात राहायचे, ते नेहमी स्पॉटलाइटमध्ये राहायचे. पण जेव्हापासून सपकाळ अध्यक्ष झालेले आहेत तेव्हापासून नानांवरचा स्पॉट या सपकाळांवर गेलेला आहे. आणि अशा प्रकारे ज्यावेळेस स्पॉट दुसरीकडे जातो त्यावेळेस पूर्वी त्याच्यावर स्पॉट होता तो काय अस्वस्थ होतो हे सगळ्यांना माहिती आहे, सगळे जाणून आहेत. आणि विशेषतः राजकारण्यांवरचा स्पॉट दुसरीकडे जातो तेव्हा काय होतं हेही सगळे जाणतात आणि त्यामुळेच नाना अस्वस्थ होते. आणि अधिवेशनाच्या दरम्यान का होईना आपल्यावर स्पॉट यावा, आपल्यावर सगळ्यांचं लक्ष वळावं यासाठी नानांनी आज जे काही सभागृहात केलं ते त्याचं कारण होतं. आणि म्हणून स्पॉट मिळवण्यासाठी ही सगळी धडपड होती आणि म्हणूनच आज नाना हे स्पॉट नाना झाले होते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त नावाचं मी एक नवीन चॅनल काढलेलं आहे. lakshyavedhवर तुम्ही जसं प्रेम केलं तसंच आर्यावर्त चॅनलवर देखील प्रेम करा. आर्यावर्तला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.